नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे टेक्सास ऋषी वनस्पती. आजचा व्हिडिओ टेक्सास सेज प्लांटवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला टेक्सास सेज प्लांट कसे लावू शकता ते सांगणार आहोत. घरी आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग टेक्सास सेज प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. हलक्या पावसासह उबदार भागात स्थानिक लस्केपमध्ये लागवड करणे एक आव्हान असू शकते. येथेच टेक्सास जांभळा ऋषी येऊ शकतो. उत्तर अमेरिकेच्या दक्षिणेकडील किनारपट्टी भागात आढळणारी टेक्सास ऋषी वनस्पती वाढण्यास अतिशय सोपी आहे. त्याची काळजी घेणे सोपे आहे आणि दुष्काळ सहन करण्यासाठी उत्तम पर्याय आहे. ही वनस्पती टेक्सास आणि न्यू मेक्सिकोमध्ये जंगली वाढते, जेथे कमी आर्द्रता आणि आर्द्रता सामान्य परिस्थिती आहे. टेक्सास ऋषीबद्दल द्रुत तथ्य. वनस्पती नाव ल्युकोफिला फ्रुटेसेन्स, उंची सहा ते दहा फूट, एक पॉइंट मी. स्प्रेड सहा ते दहा फूट, एक पॉइंट मी. सूर्यप्रकाश पूर्ण सूर्य. मातीची आवश्यकता चुनखडी, खडकाळ, कॅलिचे, अल्कधर्मी, कठोरता क्षेत्र उसडा सात ते नऊ. केव्हा लागवड करावी? लवकर वसंत ऋतू पडणे. टेक्सास ऋषी माहिती. टेक्सास ऋषी ल्युकोफिलम फ्रुटेसेन्स चिहुआहुआन वाळवंट, रिओ ग्रांडे, ट्रान्सपेकोस आणि काही प्रमाणात एडवर्ड्स पठारातून येतात. हे अर्धशुष्क क्षेत्रापेक्षा रखरखीत भागांना प्राधान्य देते आणि उसडा झोन आठ ते अकरा साठी योग्य आहे. या वनस्पतीला अनेक नावे आहेत, मुख्य म्हणजे टेक्सास ऋषी वृक्ष, परंतु ही वनस्पती प्रत्यक्षात वृक्षाच्छादित झुडूप आहे. झुडूप विपुलतेने फुलते आणि छाटणीला चांगला प्रतिसाद देते, तसेच काळजी घेणे सोपे आहे. टेक्सास ऋषी अमेरिकन नैऋत्यमध्ये एक क्लासिक आहे.
टेक्सास ऋषी झुडूप काय आहे? मूळ वनस्पती म्हणून ते वन्य प्राणी आणि पक्ष्यांना आश्रय देते आणि सैल वाळवंट माती स्थिर करण्यास मदत करते. ही परिस्थितीशी जुळवून घेणारी वनस्पती दुष्काळ सहन करणारी आहे आणि उच्च उष्णता आणि थंड वाळवंट तापमान असलेल्या भागात उपयुक्त आहे. हे एक लस्केप आश्चर्य देखील आहे जे मुबलक लैव्हेंडर फुलांचे उत्पादन करते. वनस्पतीमध्ये हरणांची प्रतिकारशक्ती देखील असते आणि खराब जमिनीतही ती फुलते. फिगवॉर्ट कुटुंबात टेक्सास ऋषी सहा फूट एक पूर्णांक आठ मी सारखीच उंची गाठू शकतात. राखाडी हिरवी लोकरीची पाने फारशी नेत्रदीपक नसली तरी वनस्पतीच्या नवीन लाकडात भरपूर लैव्हेंडर जांभळा, किरमिजी किंवा पांढरी फुले येतात. यामध्ये तीन केसाळ पाकळ्या असतात आणि खाली एक फ्यूज केलेला सेट असतो ज्यामध्ये स्पष्ट पांढरे अथर्स असतात. टेक्सास ऋषी बियाणे किंवा सॉफ्टवूड कटिंग्जद्वारे प्रसारित करणे सोपे आहे. बहुतेक भागात पाने सदाहरित असतात, परंतु काही वेळा वनस्पती पर्णपाती असू शकते. बहर वसंत ऋतूमध्ये सुरू होते आणि बहुतेक भागात पडेपर्यंत दर चार ते सहा आठवड्यांनी फुटते. टेक्सास सेज कसे वाढवायचे? टेक्सास ऋषी किनाऱ्यावरील वाळवंट समुदायाचे सदस्य आहेत. त्याची अनेक सामान्य नावे आहेत आणि Texas ranger, cenizo, Texas barometer bush, silver leaf आणि वाईल्ड लिलाक म्हणून देखील ओळखले जाते. याला बॅरोमीटर बुश असे म्हणतात कारण फुले उच्च आर्द्रतेमुळे उत्तेजित होतात, जसे की पावसानंतर. रवी. टेक्सास ऋषींना दररोज किमान आठ तास पूर्ण सूर्यप्रकाश मिळायला हवा आणि ते अत्यंत उष्णता सहन करू शकतात. छायांकित परिस्थितीत वनस्पतींची वाढ मंद होईल आणि फुलांची वाढ खराब होईल. पाणी. लस्केप परिस्थितीत वनस्पतीला पाणी दिल्यास फुलांना प्रोत्साहन मिळेल. सिंचन नसलेल्या जागेवरील झाडे अजूनही चांगली कामगिरी करतील, परंतु पावसानंतरच फुलतील. या दुष्काळसहिष्णू झुडूपला हिवाळ्यात अतिरिक्त पाण्याची आवश्यकता नसते. वाढत्या हंगामात अधिक सिंचन वाढीस चालना देईल, ज्यासाठी अधिक वारंवार छाटणी करावी लागेल. पाण्याच्या दृष्टीने समंजस वनस्पती म्हणून त्याला खोलवर पण कमी वेळा पाणी द्यावे लागते. टेक्सास ऋषी सहसा अनौपचारिक हेज किंवा पाया नमुना म्हणून वापरला जातो. ओलसर ठिकाणी लागवड केल्यास झाडाची लागवड बर्म किंवा टेकडीवर करा. लागवड केल्यानंतर तरुण टेक्सास ऋषी वनस्पतींना अतिरिक्त सिंचन दिले पाहिजे. माती.
सेनिझोची भरभराट जेथे अनेक झाडे करू शकत नाही. जंगलात ते खडकाळ उतार आणि चुनखडीयुक्त मातीत वाढते. हे काहीसे मीठ सहनशील आहे आणि किनाऱ्यावरील डस्केपमध्ये वापरले जाऊ शकते. टेक्सास ऋषी अल्कधर्मी माती पसंत करतात, परंतु अम्लीय ठिकाणी लागवड केल्यास डोलोमिटिक चुनखडीचा वापर मातीचे पीएच समायोजित करेल. वनस्पतीला चिकणमातीची माती आवडत नाही, परंतु इतर कोणत्याही प्रकारचे चांगले करेल. मातीची आदर्श परिस्थिती खडकाळ किंवा ठेचलेल्या चुनखडीत असते. शेतीसाठी तयार केलेल्या जमिनीत लागवड केलेल्या रोपांची मुळे उन्हाळ्याच्या उत्तरार्धात कुजतात. चांगला ड्रेनेज आवश्यक आहे. मातीमध्ये सुधारणा करा किंवा मातीमध्ये जास्त ओलावा असल्यास रोपासाठी अधिक योग्य जागा निवडा. छाटणी. विशिष्ट फॉर्म राखण्यासाठी टेक्सास ऋषीची छाटणी केली जाऊ शकते. वसंत ऋतूच्या सुरुवातीस जेव्हा झाडे खूप मोठी होतात तेव्हा आकार देण्यासाठी किंवा कायाकल्प करण्यासाठी छाटणी करा. देठ जमिनीपासून बारा ते अठरा इंच तीस ते सेहेचाळीस से मी कापता येतात. उन्हाळ्याच्या उत्तरार्धात झाडे जलद वाढ आणि फुलून प्रतिसाद देतील. एकंदरीत टेक्सास ऋषींना छाटणीची आवश्यकता नसते कारण त्याचा आकार नैसर्गिकरित्या आनंददायी असतो. कातरणे सामान्य आहे परंतु आतील भागात छिद्रे निर्माण करतात, ज्यामुळे झाडाची वाढ खुंटते आणि त्याचे आयुष्य कमी होते. गरज भासल्यास फेब्रुवारी ते मार्च या कालावधीत वर्षातून एकदा छाटणी करावी. खत. टेक्सास पर्पल सेजमध्ये जास्तीचे खत टाकल्याने झाडे उंच वाढतील आणि मुळे उथळ होतील. झाडे हलके खाद्य असतात, परंतु हिवाळ्याच्या उत्तरार्धापासून ते वसंत ऋतूच्या सुरुवातीपर्यंत त्यांना फलित होण्याचा आनंद मिळतो. सर्वोद्देशीय स्लो-रिलीज खत वापरा. रूट झोनभोवती कंपोस्ट किंवा खताचा वरचा थर. हे वनस्पती निरोगी ठेवण्यास मदत करेल. एक सुंदर डिस्प्ले घालणे पुरेसे आहे. टेक्सास ऋषीमध्ये व्हाईट क्लाउड, पांढरी फुले आणि ग्रीन क्लाउड सारख्या अनेक अद्वितीय जाती आहेत ज्यात चांदीच्या पानांऐवजी हिरवी पाने आहेत. समस्या. सेनिझो व्यावहारिकदृष्ट्या समस्यामुक्त आहे. जेव्हा झुडूप जास्त प्रमाणात ओलसर जमिनीत असते आणि तापमान ऐंशी एफ सत्तावीस सी पेक्षा जास्त असते तेव्हा टेक्सास रूट रॉट ही एक सामान्य समस्या आहे. रात्रीच्या वेळी सिंचन केलेल्या किंवा कमी अंतरावर असलेल्या झाडांमध्ये पावडर बुरशी शक्य आहे. ॲफिड्स आणि मेलिबग्स हे अधूनमधून कीटक आहेत. काही वन्यजीव वनस्पतीवर चारा करतात, परंतु काही फुलपाखरांसाठी ते एक यजमान वनस्पती आणि पक्ष्यांसाठी अन्न स्रोत देखील आहे.
बहुतेक कीटक या मूळ वनस्पतीपासून दूर राहतात आणि रोगाच्या काही समस्या आहेत. एक गोष्ट जी त्याला हानी पोहोचवू शकते ती म्हणजे खचलेली माती जी निचरा होत नाही. टेक्सास ऋषी काळजी कमीत कमी आहे आणि नवीन माळीसाठी ही एक उत्कृष्ट वनस्पती आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. घरी टेक्सास ऋषी वनस्पती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.